Mumbai Police दलात भरती होऊनही अद्यापही नियुक्ती झाली नसल्यामुळे उमेदवार आज एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. राज्यभरातून शेकडो तरुण ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे त्यांचे ओरिजिनल कागदपत्र शासनाकडे जमा असल्यामुळे दुसरीकडे ते नोकरीवर सुद्धा जाऊ शकत नाहीयेत. चालक आणि पोलीस शिपाई पदासाठी नियुक्ती होऊन कामावर रुजू करून घेत नसल्याचं उमेदवारांचं म्हणणं आहे. दरम्यान आठ हजाराहून अधिक उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत.
आम्ही मुंबई पोलीस वेटिंग दोन हजार एकवीसचे विद्यार्थी आहोत. आमचं सगळी प्रोसेस जशी सिलेक्शनवाल्यांची होती तशी झालेली आहे. आता आमची एकच इच्छा आहे की त्यांनी सी एम साहेबांकडे यासाठी आलो की आमचं सिलेक्शन करून घ्यावं त्यांनी. सगळी प्रोसेस झाली, फक्त मेडिकल राहिले. आमचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं जमा करून घेतलेले आहेत आणि आता एकच इच्छा आहे की त्यांनी आमची नियुक्ती करून घ्यावी.
तर मी एवढ्या वर्षी देश देशाची सेवा करून इथं आलो आणि आज मला हा दिवस पाहायला मिळतोय की मला परत देशाची सेवा करण्याचं स्वप्न साकार करायचं होतं, पण ते साकार साकारू शकलो नाही. आणि आज मला ह्या मुलांबरोबर इथे याची एक वेळ आली, त्याच्याविषयी मला तर थोडी खंत वाटते, पण मला सी एम साहेबांवर विश्वास आहे की ते आमचं स्वप्न साकार करू शकतील.